तुमचं आणखीन एका नवीन व्हिडिओमध्ये अगदी मनापासून स्वागत करते. तर आमच्याकडं सकाळपासूनच पाऊस चालू आहे आणि माझा चाललेला आहे स्वयंपाक. तर इथं कढईमध्ये बटाट्याची भाजी बनवली, भाकरी बनवल्यात आणि इथं आता वरण भाताचा कुकर लावलाय. आम्हाला आज जायचं होतं शेतात, परंतु आज देखील पाऊस येतोय, म्हणजे काल पण येत होता आणि आज पण येतोय. बघूया, जर पाऊस कमी झाला तर आम्ही जाणार आहोत शेतामध्ये. तर आता मी स्वयंपाक बनवून घेते, मला कपडे वगैरे देखील धुवायचे आहेत. पण म्हणजे सारखा थोडा थोडा पाऊस चालू आहे, त्याच्यामुळे कुठलंच काम व्यवस्थित होत नाही. परंतु असो, म्हणजे सगळीकडेच पाऊस चालू आहे, तर इथं तर म्हणजे खूप जास्त चालू आहे, थोडा थोडाच येतोय परंतु सारखा सारखा येतोय. तर आजचा व्हिडिओ जो आहे तो तुम्ही नक्की कंटिन्यू करा. कुकर झाल्यानंतर तो थोडासा थंड झाला, त्यानंतर मग मी आता डाळ आणि भात बाहेर काढून या इथं डाळीला फोडणी दिलेली आहे, कारण पिल्लूला खायचं होतं वरण भात आणि शंभू देखील आहेत. छोटे छोटे लेकरं असतील तर वरण भात आवडीने खातात. आणि इथं पाऊस सुरू झालेला होता आणि माझं चाललेलं होतं कपडे धुवायचं काम, परंतु भाभी म्हणत होत्या की पावसात नको धुवू, थोडासा पाऊस कमी होऊ दे, त्यानंतर तू धुवू. मग मी इथं शेडमध्ये थांबलेली होती आणि हे तिघंजण पडवीला होते, अण्णा गावात गेलेले होते. तर सकाळपासून पाऊस जर असेल तर मग घरातली जी काही कामं आहेत ती पटपट होतात, परंतु जी बाहेर कपडे वगैरे असतात ती व्हायला थोडासा लेट होतो, भांडी घासायला देखील प्रॉब्लेम येतो. आणि सततचा येणारा जो थोडा थोडा पाऊस आहे त्याच्यामुळं कामं व्यवस्थित होत नाहीत आणि एकदम चिडचिड होते गावाकडं तरी, म्हणजे वातावरण एकदम वेगळं असतं आणि चिखल वगैरे झालेलं होतं, त्याच्यामुळं मग पिलूला आणि शंभूला खेळायला देखील येत नव्हतं. त्याचबरोबर माझी थोडीशी कपडे धुवून झाली होती आणि काही बाकी होती, तर मी आता थोडासा कमी झालेला होता, म्हटलं आता हा पूर्णपणे कधी जाणार माहिती नाही, तर आपली पटपट अशी कपडे वगैरे धुवून घ्यावीत आणि त्यानंतर मग जेवणं वगैरे करायची होती. तर या इथं मी पडवीला शंभूला, अण्णाला आणि पिलूला यांना सर्वांना जेवायला दिलेलं होतं. तर शंभू आणि पिलू वरण भात खात होते आणि अण्णा भाजी भाकरी. तर आज छान अशी भाभींनी बनवली होती सांडग्याची भाजी. तर माझ्या मोबाईलला चार्जिंग वगैरे काहीच नव्हतं ते आणि आमच्या घरचीच लाईट नव्हती आणि चुलत जाऊबाईच्या इथं लाईट होती, तर त्यांच्याकडे गेले होते मी मोबाईल चार्जिंगला लावण्यासाठी. तर त्यांनी पिलूसाठी अंडी आणि भुईमुगाच्या शेंगा, म्हणजे ओल्या नाही त्या सुकलेल्या आहेत वाळलेल्या, परंतु त्या बोलल्या की तुम्ही भाजून द्या, म्हणजे एकदम परिपूर्ण देखील वाळलेल्या नाहीत व भाजल्यानंतर छान लागतात. तर पिल्लूसाठी अंडे आणि शेंगा दिल्या. तर मग आणल्यानंतर स्वयंपाक वगैरे झाला, कपडे धुवून झाली आहे. त्यानंतर मग मी आता या इथं शेंगा वगैरे भाजून घेते.
मी आणि भाभी जेवायच्या बाकी होतो, तर आम्ही जेवायला घेतलं. बटाट्याची भाजी, भाकरी, वरण भात हे सर्व काही होतं. शेंगा भाजलेल्या होत्या आणि सुरुवातीला जे आंबे अण्णांनी त्यांनी आणलेले होते त्याच्यातील देखील पिकायला सुरुवात झालेली होती, तर ते देखील काढलेले होते. आम्ही आता शेतात जायला निघालो, कारण आभाळ तर बऱ्यापैकी होता आणि थोडासा पाऊस देखील येऊन गेलेला होता. म्हणजे सकाळपासून थोडा थोडा होता, पुन्हा 11-12 वाजता कमी झालेला. तर आम्ही शेतात निघालो आणि आमची गाडीच चालू होत नव्हती, कारण गाडीला चावी तशीच राहिली होती. तर गाडीची जी बॅटरी असते ना ती डिस्चार्ज झाली होती, त्याच्यामुळं चालू होत नव्हती. कशीबशी यांच्या आत्याच्या मुलांनी चालू करून दिली आणि त्यानंतर आम्ही जायला निघालो. तर पिल्लू, भाभी, शंभू आणि अण्णा हे सर्वजण पुढं गेले, मी चालत चालत गेले. तर त्यानंतर यांना पुढं सोडलं मंदिरापाशी आणि अण्णा मला घ्यायला आले. तर या इथं आहे आमच्या शेतात जाण्या अगोदरच थोड्याशा अंतरावरती अनखिरी देवीचं मंदिर आहे. तर आम्ही शेतात गेल्यानंतर देवाच्या नक्की पाया पडतो. तर इथं आता आम्ही देवदर्शन करतोय, म्हणजे पिल्लू आणि मी. तसं तर पिल्लूने दर्शन घेतलेलं होतं आजी, शंभू यांच्यासोबत, परंतु मग मी त्याला आणखीन मागं ठेवलं, कारण चौघंजण गाडीवरती जरा जास्तच गोंधळ होत होता. थोडंसं रिस्की आहे, ओलं आहे आणि अण्णांना देखील म्हणजे गाडी चालवायला प्रॉब्लेम नको यासाठी मग माझ्यासोबत ठेवला. तर त्यानंतर मला आणि पिल्लूला घ्यायला अण्णा आले आणि आम्ही आता म्हणजे रोडपासून आमचं शेत थोडंसं आतमध्ये आहे आणि आमच्या शेतामध्ये जाण्यासाठी म्हणजे असा पक्का रस्ता नाही, शेतामधूनच जावं लागतं आणि खूप जास्त चिखल झालेला होता, पाऊस वगैरे येऊन गेलेला होता त्याच्यामुळे. तर अण्णा आणि शंभू पुढं चालत होते, भाभी, मी आणि पिल्लू आम्ही तिघंजण पाठीमागं चालत होतो. तर आता आम्ही आमच्या शेतात पोहोचलेलो आहोत. फायनली आम्ही आमच्या शेतात पोहोचलोय. <laughs> या इथं आमच्या पायांची अवस्था अशी झाली, काही तुडवत आलोय आम्ही सगळेजण. <laughs> म्हणजे पावसाचं वातावरण सारखं होत होतं, परंतु आम्हाला यायचंच होतं रानात थोडंसं, म्हणजे काम म्हणता येणार नाही, आंबा उतरवायचा आहे आणि पाऊस जर आला तर तेही नाही, फक्त आम्ही फेरफटका मारून जाणार आहेत, मग भिजलो नाही म्हणजे झालं. तर इथं आजी आणि पिल्लू चालतेत, अण्णा आणि शंभू पुढं गेलेत. तर पिल्लूचे काही कपडे सुकत नाहीत, त्याच्यामुळं मग हे एक्स्ट्राचे कपडे जे आणले होते ना स्कूलचे टी शर्ट वगैरे, तो आज मी घातलाय त्याला, कारण व्यवस्थित सुकत नाहीत. गावाकडे पाऊस बऱ्यापैकी चालू आहे. आणि ही आमची आहे लिंबुनी, ही देखील, आणि हे पेरू आमचे, ती केळी देखील आमचीच आहे. आणि ही ही खालची लिंबुनी पण आमचीच आहे आणि पलीकडची जी आहे ती आमच्या मोठ्या सासऱ्यांची आहे. आणि याच्यामध्ये कांदा आहे ना हो भाभी, आणि तिथं पण कांदा आहे आणि इथं पण कांदा आहे. दोन्ही वाटण्यातला सेपरेट ठेवलाय. आणि आता आम्ही चाललोय आंब्याकडं. भाभींची तब्येत बरी नाही, त्याच्यामुळं भाभींनी काठी घेतली.
नाही विसरले. कंबर दुखतंय त्यांचं खूप जास्त. त्या बऱ्याच दिवसांनी आल्यात शेतात. म्हणजे भाभींचं म्हणणं असं होतं की आम्हाला नाही जायचं, पण अण्णा काय आम्हाला घेऊन आल्याशिवाय सुट्टी देणार नव्हते. सगळेच पिलूचे पप्पा गेलेत, त्यांचा तो तिकडे कार्यक्रम आहे गेट टुगेदर, ते तिकडे गेले त्यांना आम्ही 5 जण आलोय शेतामध्ये. जेवण वगैरे, ए हात नको लावू. जेवण वगैरे केली आणि मग घरातली कामं आवरून घेतली, भांडी वगैरे. आणि मग आता आम्ही आलोय शेतात. बघूया, आभाळ तर काही दिसत नाही तेवढं, थोडंफार आहे, पण मग जर वेळ भेटला तर आम्ही आंबा उतरून घेऊ काही थोडाफार. आहे ना भाभी? कुठं जायचं पहिले? लय पाऊस झालेला आहे बरं. हो,
मग काय घासावर घेऊ.
आणि पाऊस म्हणजे रोजच येतोय, त्याच्यामुळं खूप जास्त ओलं आहे.
आणि घास
हा, वापसाच नाही शेताला.
कशाने
पक्ष्यांनी. थांबा दाखवा बरं आपण. इथं अण्णांना आल्या आल्या पाड सापडलाय आणि पक्ष्यांनी खाल्लाय. ही खाल्ले लय गोड लागतं ना पाखरांनी खाल्लेलं. मिठू मिठू मस्त काय रे. तशा थोड्याफार अण्णांनी घरी नेल्या होत्या, पिकत घातल्यात आणि त्याच्यातला एक पिकला होता, आम्ही सकाळी खाल्ला, खूप गोड आहे. तशा त्याला गेल्या वर्षीच कैऱ्या आलेल्या आणि हे दुसरं वर्ष आहे ना अण्णा, मस्त आलेत. आता आम्ही बघूया, आम्हाला जेवढं जाईल वजं तेवढं तर घेऊ, कारण पावसाचं वातावरण नाही, त्याच्यामुळं मग कैऱ्या तोडूया. तोडायच्या का?
आंबे नाहीत का?
तो बाजूलाच ठेवा.
तो कशाला नाहीच?
जा ना पिलू तिथं, तुझा फोटो काढतो. शंभू इकडे बघा, अण्णा इकडे बघा बरं. शंभू इकडं इकडं. भाभी तुम्ही बी राहू बा. पिलू इकडे बघ तू. हे सविताईच आहे ना हो? हे आहे आमच्या मोठ्या सासऱ्यांचा आंबा. त्यांनी एक उतरून नेलाय पलीकडचा ना वाटतंय. धर पिलू, असं मी काढते.
हे धर. मला मला गोणी धरायची.
हा गोणी धरायची, धर.
नाही, मला काढायची नाही. मी हातात घेईन आणि तुम्ही द्या माझ्या हातात.
चिकू होता ना शंभू.
इथं आजी आणि अण्णा काढून देते. पिलूनी गोणी धरली, <laughs> ती शंभूनी गोणी धरली आणि पिलू टाकतोय.
कोण म्हणलं कोण?
आजी आजोबा आणि दोन नातू. मस्त चाललंय यांचं. वाकून गेले पलीकडची फांदी.
कशी वाटली?
बाळ लागला.
हे खालचे घ्यायचे का?
लाल झालेलं आहे, लाल.
पिवळे पिवळे तोंडाला
असं. तिकडून पलीकडून असतील ते. तिकडून तालीम पिवळ्या होत्या.
हा?
मग तालीम पिवळ्या सगळं वर नाही पिवळ्या.
हातात आलं बघ.
बेबी मी दिसते.
ठेवू का?
थांबा.
पडकर खाली ये.
हा पडली.
कैऱ्या तोडत असताना अचानक वातावरण झालं आणि खूप जोरजोराचा पाऊस यायला सुरुवात झाली. आमच्याकडे एकच छत्री होती आणि सर्वजण आम्ही एकाच छत्रीमध्ये थांबलेलो होतो.
ए का तुडीतात?
त्यांची काय गंमत चालली आहे. सगळ्यांना शूज तयार झालेत.
ए तुझं बघायचा नाद होता म्हणून म्हणलं चला आता.
<laughs>
ही मला जी पाडच नाही, तुम्ही तशीच आणता होती.
ही कोण आहे इथं?
काय झालंय शंभू?
ही तर चिखल केलाय.
ती काय लागली उगाच लागली मला पाड गावलं तर म्हणूनच लागली होती.
आ काय आहे?
चिखल
अशी सरळ गवलीत मला
चिखल?
चिखल बाया.
अयो, आता आता काय कसं जायचं आपण?
असं करू नको गाळ
आता घरी कसं जायचं आपण?
हे बघ मम्मी, माझे दोन पाय जोडूनच गेले माझे, सगळे बोट एकत्र आहेत.
हळूहळू चालायला लागला का?
हा, आता फक्त जपून चाला बरं का चालताना तुम्ही.
सगळे बोट माझे तुझे बोट माझं
ती दिली झाली ती ती टाकून घ्या बोलून.
अयो.
ठीक आहे.
निघत आहे.
ऊन ठीक आहे मोठं.
हे बघ शंभू, इकडे करू.
हे बरं हे.
ते बाद आहे, ते घ्यायचं तिथं टाकायचं.
त्याला ही झालंय नाही, कुजल्यासारखं झालंय, ती पिकणार नाही नासनच.
रुचिक लागलाय. ते काय लाल आहे, लाल आहे, नुसता रुचिक लागलाय, डाग पाडा
बसन ती सडन.
हा
डाग झाला, टुकरून त्याला डाग झाला, त्याला रुचकाचा दुसरं काय नाही.
बर, बाजूला ठेवा भाभी. ए शंभू भोरो ही
बस काय एवढं बस ना.
तुम्हाला वजन
वजा
वज अजून बी
वजय वजय
काढायचं घ्यायचं असलं तर.
मम्मी, वजय.
घ्यायचं का
तुमच्या मनाने. हो काही तर वर पिवळे आहेत, पण मग त्याला लटकावं लागन आता.
उतरलाय पाऊस भरलाय
पाणी त्याच्यावर.
हा ती पडतंय अंगाव धंदा.
पाऊस.
हो काय भाभी भिजल्यात पार.
बोटच नाही कुठे?
पप्पाच्या बड्डेचं.
आपण जावा ना.
झाला नाही नाही, टिकलाय तो आता.
तो त्या या आंब्याचा कुई लावली तो तिथं.
छान आली ती.
आणि इथे
ह्यो बी मस्त येईन आता, ह्याला कट करा.
काठी लावली हातात.
हा, तुम्ही लावली वाटतंय आता.
नाही नाही, पण मी बांधलाय त्याला गच्चून.
ही दोन ह्याला बघा ना किती छान चिकू आलेत.
लय होते बाबा, पाखरं लय खाते, लय नेलं होतं. सगळं पिकलं.
ह्याला का ह्याला नसतो काटा.
होतो मी तेव्हा नेले.
छान आले चिकू. अयो किती आले तो का.
लय इथं.
काटा मोडन.
त्याला तर लय.
ह्याला नसतो काटा बाळा.
त्या खाली असेल कुठं.
नाही, काटा नाही, काटा नाही. हे सगळं गवत
इथं उभा राहा, चला फोटो काढते मी.
नाही म्हणा.
चला चला.
माझे बूट घालून मी नाही
काय नाही होत बुटाचं.
बूट आणायचीच नाहीत. पाऊस आला, आम्ही आंबा उतरवलाय आणि आता आम्ही चाललोय. अण्णा गेलेत कैऱ्या शंभू आणि भाभींना घेऊन. आता आम्ही चाललोय दोघं जण चालत. मी एकटीच आली होती येताना, परंतु मला सोबत ठेवलंय पिलूला अण्णाला, आणि त्यांना म्हणलंय येऊ नका आता, आम्ही डायरेक्ट घरी येतो चालत. तर आजचा व्हिडिओ शेतातला असा होता, कसा वाटला ते नक्की सांगा. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, तसेच चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. पुन्हा भेटू अशाच एका छानशा व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्वांना बाय बाय.